नमस्कार, मी किशोर पवार. आज मी आपल्याला सांगणार आहे भारत आणि पाकिस्तानचं जे काही युद्ध सुरू झालं, या युद्धामध्ये पाकिस्तानला काय गमावं लागलं, भारताला काय गमावं लागलं, भारताचं किती नुकसान झालं आणि पाकिस्तानचं किती नुकसान झालं हे तुम्हाला मी सांगणार आहे. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, व्हिडिओला आमच्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. 4 दिवसामध्ये 7, 7, 8, 9 आणि 10 तारखेला तर सीज फायर झालेला आहे, युद्धविराम झालेला, पण या 4 दिवसामध्ये पाकिस्तानचा धुराळा उडवण्याचं काम केले भारतीय सेनेने. तर काय काय नुकसान केलेलं आहे, तर भारताने पाकिस्तानच्या 4 प्रमुख दहशतवाद्यांचे जे काही हेडक्वार्टर्स आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. एवढंच नव्हे तर जवळपास डझनपेक्षाही जास्त जे मोस्ट वॉन्टेड आतंकवादी आहेत, दहशतवादी आहेत, त्यांना संपवण्याचं काम केलेलं आहे आणि 500 पाकिस्तानी सोल्जर्सला त्या ठिकाणी ठोकलेलं आहे भारतीय सेनेने. भारताने फक्त पहलगावचाच बदला घेतलेला असं नाहीये, तर कंधारमध्ये जो काही हल्ला झाला त्या हल्ल्याचा जो सूत्रधार आहे त्या सूत्रधाराचा सुद्धा या ठिकाणी हिशोब चुकता करण्यात आलेला आहे. 26/11 मध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, जो काही हल्ला झालेला आहे त्याचा सुद्धा प्रतिशोध घेतलेला आहे. आणि सिंधू नदीचं पाणी जे भारताने आपल्याकडे वळवलेलं आहे, पाकिस्तानमध्ये जे थांबवलेलं आहे ते आता तसंच बंद राहणार आहे. पाकिस्तान सैन्याचं दाना दोन करून सोडलेलं आहे, त्यांना सळो की पळो करून सोडलेलं आहे भारतीय सैन्याने. पाकिस्तानचे जे काही वायुसैन्य आहे, वायुदल आहे, त्यांची जी काही मारक क्षमता होती ती मारक क्षमता, त्यांची जी काही मिसाईलची क्षमता आहे, क्षेपणास्त्रांची क्षमता आहे, ती आपण पूर्णपणे वाट लावलेली आहे, पूर्णपणे उद्ध्वस्त. जे मिसाईल ज्या दिशेने येईल त्या त्या मिसाईल आपण आपल्या S-400 म्हणजे की सुदर्शन जी आपली सिस्टम आहे त्याने ते नेस्तनाबूत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की चीनी एअर डिफेन्स, चीनी रडार, चीनी ड्रोन, चीनी मिसाईल्स या सगळ्यांना भारताच्या सिस्टमने, भारताच्या सैन्यशक्तीने परास्त केलेलं आहे, संपवण्याचं काम केलेलं आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा थारा त्या ठिकाणी देऊ दिला नाही. भारताची एअर डिफेन्स सिस्टम जी आहे ती फार सुरक्षित आहे, जबरदस्त आहे, हे भारतीयांना या युद्धातून नक्कीच समजलेलं आहे आणि जगाला सुद्धा कळलेलं आहे की भारताचं एअर सिस्टम जे आहे ते जबरदस्त पद्धतीचं आहे आणि त्याला तोड नाहीये.
एवढंच नव्हे तर भारताने हे युद्ध जवळजवळ पाकिस्तानच्याच भूमीवरती लढलेलं आहे. म्हणजे भारतामध्ये त्यांचं मिसाईल यूज दिलं नाही आपण, आले असले तरी आपण ते संपवण्याचं काम केलेलं आहे. तरी हरियाणामध्ये, गुजरातमध्ये, दिल्लीवरती सुद्धा त्यांनी मिसाईल सोडण्याचं काम केलं, पण आपण सगळ्या मिसाईल्सला, त्यांच्या क्षेपणास्त्रांना आपण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा थारा देऊ दिला नाही. आपल्या एअर सिस्टमने, आपल्या एअर डिफेन्स सिस्टमने त्या सगळ्या पाडून पाकिस्तानचे जे मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला सुद्धा आपण प्रचंड नुकसान या ठिकाणी केलेलं आहे. जे बऱ्याचदा असं सांगितलं जायचं की भारत आणि पाकिस्तानचं युद्ध जर झालं तर चीन त्या ठिकाणी पाकिस्तानच्या बाजूने लढेल, पण चीनने पाकिस्तानच्या बाजूने लढा दिलेला नाही. तर चीनने शस्त्रास्त्र पुरवण्याचं काम केलं, पण तो मात्र त्या ठिकाणी उतरला नाही. एवढंच नव्हे तर भारताने पाकिस्तानच्या 8 वायुदलाची जी काही स्थळे होती ती सुद्धा उद्ध्वस्त केलेली आहेत. आता याच्यामध्ये भारताचं काय नुकसान झालेलं आहे तर भारताचे एकूण 24 सैनिक शहीद झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त भारतीय सैन्य दलाचं नुकसान झालेलं नाहीये. हा दारुगोळा तो थोडा कमी झाला असणार आहे, पण याच्या व्यतिरिक्त कुठेतरी मिसाईल पडलेली आहे दिल्लीमध्ये, चंडीगडमध्ये किंवा कच्छमध्ये. ज्या काही मिसाईल्स तिकडनं आल्या त्या सगळ्या मिसाईल्स आपल्या S-400ने त्या सगळ्या हवेतच मारून पाडल्या. पण भारतामध्ये कुठेही अशा प्रकारचं नुकसान झालेलं नाही. हा गोळीबार झालेला आहे, त्या गोळीबारामध्ये आपल्या भारतीय सैन्यातील 24 सैनिकांना शहीद व्हावं लागलेलं आहे. हे आपलं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे या युद्धातून भारतीय सैन्याची ताकद ही जगाला कळलेली आहे आणि पाकिस्तानला सपोर्ट करणारे जे काही देश आहेत ते सुद्धा आपल्या ठिकाणी कळलेलं आहे. टर्की देशने पाकिस्तानला सपोर्ट केलेला आहे, चीनने सुद्धा समर्थन दिलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजून तरी कुठले देश, उझबेकिस्तानने सुद्धा पाकिस्तानला समर्थन दिल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. भारताला सपोर्ट कोणी कोणी केलेला आहे तर रशियाने केलेला आहे, अमेरिकेने केलेला आहे, इस्रायल तर आपला खास दोस्त आहेच आहे. या सगळ्यांच्या मदतीने, या सगळ्यांच्या समर्थनाने, या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आपण पाकिस्तानला त्या ठिकाणी नमवण्याचं, शमवण्याचं आणि हरवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता खरं तर POK पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर हे आपल्याला खरं तर हस्तगत करायला पाहिजे होतं आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने युद्धविराम द्यायला हवा होता. पण आता देशाचे पंतप्रधान आणि तिन्ही सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांनी जो निर्णय घेतला असेल तो योग्यच असू शकतो, कारण युद्ध हे भारताला पुन्हा 10 वर्ष मागे घेऊन जाऊ शकते. भारताचं त्याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं. कदाचित यामुळेच भारताने युद्धविरामाची भूमिका किंवा थांबण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली असावी. पाकिस्तानने बऱ्याच अफवा उठवल्या की भारतीय एअर डिफेन्सला आम्ही उद्ध्वस्त केलेलं आहे, आम्ही दिल्लीवरती आक्रमण केलं, आम्ही दिल्लीवरती मिसाईल सोडली, आम्ही चंडीगडवरती मिसाईल सोडली, कच्छवरती सुद्धा आम्ही मिसाईल सोडली. हा, त्यांनी मिसाईल सोडल्या पण त्या काही जमिनीवरती येऊन पडल्या नाहीत, त्या हवेतच आपल्या भारतीय एअर डिफेन्सने त्या हवेतच त्या ठिकाणी टार्गेट करून संपवण्याचं काम केलेलं आहे. तर भारतीय सैन्य दल, भारतीय ताकद ही जगाला समजलेली आहे. त्यामुळं तिन्ही सेनाच्या प्रमुखांना अभिनंदन आणि जे शहीद झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.